पापडांचा राजा म्हणजे कुरड्या गव्हाच्या.
घ्यायचं याला असं, हां हां बाहेर पडतो हे असं थोडंसं हे करायचं.
म्हणजे त्यातलं सगळं चीक बाहेर पडतंय. हम्म.
हे बघा, हे गहू असे वाटून आणले मिक्सरमध्ये, आपलं मिक्सर. बघा, मी आज तुम्हाला गव्हाच्या कुरड्या दाखवणार आहे, तर तुम्ही घरी पण करू शकता.
हा. हम्म.
मी पाण्यात भिजू घातले होते चार दिवस याला उन्हामध्ये.
हम्म. हम्म.
आता याला मी गिरणीहून काढून आणणार आहे.
हम्म. गिरणीतनं का आणतीये पण तू?
घरी जर आता लेकरा बाळाच्या हे ना, तर त्याच्याने मी म्हटलं नको लय कुटाणा राहतो थोडासा, तर गिरणीवर ना थोडं सोपं पडतं काम.
हा.
मग पुढं पण बघा तुम्ही, मी दाखवते तुम्हाला कसे कसे बनवायचे ते. एकदम हे बघा कसे झाले ते गहू एकदम. तर बघा,
आपण घरी पण करू शकतोय ना?
हा घरी करू शकतो, पण त्याला वेळ लागणार आहे थोडा.
मग घरी कसं करायचं ते पण सांग मग नंतर.
मिक्सरमध्ये मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आपले, पण त्याला थोडा वेळ लागतो.
हा. हम्म.
म्हणलं लेकरं बिकरं येतात त्याच्यात, म्हणलं त्याच्याने गिरणीवर काढून आणून, कारण हे बाहेरच्या कुरड्या करून देणार आहे मी.
बर, किती रुपये घेतले मम्मी?
याचे सातशे रुपये पाच किलोचे.
सातशे रुपये किती किलोचे आहे? पाच किलोचे. परवडते का?
हा परवडतं ना, सात किलो सातशे रुपये.
हम्म, चालते, ठीक आहे. हं.
मी पुढं दाखवते तुम्हाला कसं कसं याचे.
हां हां, चालतंय.
हे बघा, हे गहू असे वाटून आणले मिक्सरमध्ये, मिक्सरमध्ये वाटू शकतो असे, पण मला वेळ नाही तेवढा, म्हणून मी बाहेरून आणले.
हां. बरं, म्हणजे आम्ही मिक्सरमध्ये वाटायचं.
वाटू शकतो ना, असेच वाटायचे मिक्सरमध्ये बी. बघा हे असे हे दोन नाही ना, हे असे असे बघा, हे काहीच नाही ना राहिले याच्यात.
म्हणजे एका गहूचे दोन तुकडे झाले पाहिजे. हां.
हे बघा आता, हे बघा,
ओके, हां, त्यातलं मटेरियल बाहेर पडलं पाहिजे.
हा हे बघा, हे असं ते हा पाणी टाकून वाटलं ना त्यानं, आणि आपण मिक्सरमध्ये बी पाणी टाकून वाटायचं.
पाणी टाकलं होतं का त्यात? बर.
नंतर असा पातळ कपडा बांधायचा याला.
म्हणजे ओढणी बांधायची, मार्बलची ओढणी असते तसली पातळ.
हा एकदम पातळ, त्याच्यातून काही गेलं नाही पाहिजे.
हा, पातळ ओढणी अशी एका बकेटाला बांधायची.
बकेटीला, डब्याला जे काय असेल तुमच्याकडं.
हा.
आता हे जास्त येतं म्हणून मी बकेट बांधले नाही तर मग आम्ही डब्बा बांधतो, डब्यालाच बांधत असतो, पण हे जास्त पाच किलो बरोबर
बर. हे पाच किलो गहू आहे ना? बर.
हे पाच किलो.
मला दाखवते पुढचा.
आता काय करणार आहेस याला?
आता याच्यात पाणी घ्यायचं अजून, याला चुरायचं थोडंसं, चुरायची गरजच नाही काही,
म्हणजे याला मॅश करायचं आता. बर. जास्त पाणी पडलं तर काय होत नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
चुरायचं याला.
हा हे असं मॅश करून घ्यायचं याला असं.
म्हणजे त्यातलं सगळं चीक बाहेर पडतंय.
हां हा बाहेर पडतो हे असं थोडंसं हे करायचं.
हम्म.
बघा हे बघा,
मग ते व्हाईट व्हाईट दिसते ना
हम्म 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 हम्म.
ते चीक म्हणजे बाहेर पडते.
किती वेळा चुरायचं मम्मी?
बस थोडंसं काय ते पहिलेच चुरलेलं जातं हे असं करून ना. वैशू अलीकडे घे बेटा, ते असं काढायचं.
गव्हाचा जो चोथा आहे तो त्यात टाकायचा.
हम्म हम्म याला अजून दोन ते तीन पाण्यानं, दोन पाण्यानं धुणं आहे त्याला अजून.
बर, आता ही फर्स्ट स्टेप.
हा हे पहिले समजायचं, हे मेन आहे आता समजायचं,
हा, हा पहिला चीक जो आहे तो मेन आहे.
हे मेन घट्ट आहे ना हा.
हम्म.
हे पाच किलोचं, आम्ही दोन किलोचं करू बाबा, करायचं असतं.
पाच किलो. हा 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 होतोय होतोय. दोन
तर अशा प्रकारे आपण सगळे गहू असे पिळून पिळून इथे काढलेले आहे. याच्यामध्ये सुद्धा चीक आहे. आता हे बघा, बारीक बारीक जे गहू असतात शेवटला उरलेले ते निघत नाही, त्यामुळे आपण चाळणीचा वापर या ठिकाणी करायचा, म्हणजे एकही गव्हाचे कण त्यात राहत नाही बघा. आता आई ही ते चाळण वापरतीये पुरण वाटायची. आपल्याकडे अशी बारीक चाळणी असली तरी चालते, पण ती कशी जरा एवढी काय कम्फर्टेबल नाहीये वापरायला, म्हणून स्टीलची चाळणी वापरायची.
हे होतं घट्ट.
मला पण टाकू दे ना.
अगं ते घट्ट असला ना टाक, टाक.
मला टाकू दे ना. इतकं.
आता किती पाणी टाकायचा अंदाज आहे मम्मी?
बस काही टाकत नाही, पण ते मग गळत नाही ना ते पटकन.
अच्छा, पाणी टाकायचं त्यात.
थोडंसं टाकायचं.
हम्म. म्हणजे आपल्याला ही अशी क्वांटिटी पाहिजे बघा, एकदम घट्ट आहे असं, घट्ट पण नाही पातळ पण नाही.
हम्म.
बघू शकताय तुम्ही असं चिक. खाली एका भांड्याला कपडा बांधलेला आहे, त्या कपड्यावरती चाळण ठेवली आहे आणि त्या चाळणीमध्ये आपण हे जे चीक तयार केलेलं आहे हाताने गाळून ते टाकत आहे. कापड बांधून सुद्धा ते चीक खाली जात नाही म्हणून हाताने आपल्याला ते हलवावं लागतंय. सगळं करत असताना हात एकदम स्वच्छ धुतलेले आहेत. दोन दोन व्यक्ती लागतात बघा, गव्हाच्या कुरड्या काय सोप्या नाही. जसं फळांचा राजा आंबा असतोय ना, तसं पापडांचा राजा म्हणजे कुरड्या गव्हाच्या. बरेचसे लोक कुरड्या करत नाही मम्मी, माहितीये का, कटकट असते म्हणून.
हम्म, मग ते राड असेल तर हे.
राडा आहे खरं, पण खायला किती खमंग.
एकदा
आपण आधी जो चीक काढला होता तो पूर्णपणे ह्या बकेटमध्ये टाकलेला आहे आणि आता जे उरलेले गहू होते ना आपण जे बाहेर काढलेले, आता त्याचं पुन्हा त्यात पाणी घालून आपण मॅश करून चीक काढून घेणार आहोत.
फक्त चार पाच काढ.
बरं, पाण्याचा अंदाज येतो बरं का स्वतःला, आपण ज्यावेळेस कराल ना, पाणी जास्त झालं तरी काही अडचण येत नाही. ह्याचं कारण काय, तर तुम्हाला
पाच किलोला एक बकेट लागते तेवढं धुवायला.
एक बकेट एवढं पाणी लागतंय बघा पाच किलो गव्हाचं चीक काढण्यासाठी. म्हणजे एक कळशी धरून चला तुम्ही, मोठी कळशी असते ना आपली, तसं हंडा हंडा हा एक हंडा पाणी लागते.
हंडा.
बस काय पाणी.
ताकदीनं असं मस्त चोळायचं.
ते राहिलेले गहू फुटतात ना मग असला एखादा समजायचं.
हम्म एक एक गव्हातला चीक आपला बाहेर पडला पाहिजे बघा, असं मॅश करायचं. पुन्हा सेम प्रोसेस करून आपल्याला गव्हाचा चोथा बाहेर काढायचा, हे असं करून. हम्म बघा तुम्ही, थांबा जरा, असं पीळ आणि जरा एक मिनिट थांबा, असं दिसत छान दिसतंय. हा एक नंबर. हम्म मस्त चीक बाहेर पडते. जर स्टेप बाय स्टेप फॉलो केलं तर सोपं आहे की नाही आम्ही करायला, फक्त जरा कसं एक मेहनतीचं काम आहे.
हम्म. हा मग आता थोडी कुठले बी मेहनती बिना काही भेटतं का?
हम्म बघा हे असं फेस दिसते, म्हणजे ते गहू बारीक एवढं चाळून सुद्धा बघा गहू असतेच कमी कमी.
हा.
पुन्हा आपल्याला चाळणीनं एक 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 गहू जो चुरलेला आहे तो काढायचा आहे. चाळण घेताना काळजी घ्या बघा, आपण स्टीलची चाळण घ्यायची. हा सेकंड टाइम आपण चीक काढतोय, फर्स्ट टाइम जरा घट्ट असतोय, सेकंड टाइम थोडा पातळ असतोय आणि पुन्हा आपण थर्ड टाइम करणार आहे तो ह्यापेक्षा पातळ असतोय. हा मग तो काय विषय नाही. पुन्हा आपल्याला सेम पद्धतीने सेकंड टाइमचा चीक असा गाळून घ्यायचा आहे.
बरोबर
इकडे इकडे कुरड्या चालू आहे, हे इकडे खारुडे बसलेली आहे. कुरड्यामध्ये खारुड्या मिक्स करायला नको काय बाप्पा? बघू जरा कसं कसं हसू आलं तुम्हाला. आ खारुडी खायची का? आ
जोडी खाऊ.
अ?
अरे आमरी भाऊ.
आ? ही आता तिसरी बारी. हम्म आपण दोन टाइम चीक काढलेला आहे बघा, आता ही थर्ड टाइम चीक काढायचा. सेम प्रोसेस सेम एव्हरीथिंग, ठीक आहे. तुम्हाला फरक जाणवेल की ह्याच्यामधनं आता जो चीक निघणार आहे तो फार पातळ आहे आणि पांढरसर जरा कमी दिसते बघा, कारण बऱ्यापैकी आपण जो चीक काढलाय तो दोन वेळात बऱ्यापैकी चीक निघून जात असतोय, त्यामुळे आता काय कमीच निघतं. तरीही थर्ड टाइम प्रोसेस आपण करायची, कारण का वायाला घालवायचं नाही ना, गहू महाग आहे. सेम पद्धतीने आपण काढत आहोत. तर तुम्ही पाहू शकताय खाली किती पातळ पाणी झालेलं आहे, कारण का आता चीक संपत आलाय गव्हामधला.
त्याच्या वरती आहे.
तर हे बघा सगळं चीक काढून झालेलं आहे.
असं चाळलं की असली घाण याला अटकून बसते, बाकी आतमध्ये जात नाही.
हा हे बघा ही घाण याला अडकून बसलेली आहे गव्हाची.
मी आता आपला चीक मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे
तर हे सगळं पाणी सकाळी सगळं खाली बसून जाते.
हम्म आता ही प्रोसेस आजची आहे. आता हे आपल्याला रात्रभर म्हणजे आज दिवसभर आणि रात्रभर ठेवायचंय झाकून. आता उद्या काय करायचंय ते मी तुम्हाला दाखवते. तर दुसऱ्या दिवशी पहाटे चूल पेटवून आम्ही आता चुलीवरती कुरड्या करणार आहे. त्यामुळे आता इथे घेतलेलं आहे एक कळशी पाणी आणि त्यामध्ये टाकत आहोत चवीपुरतं मीठ. रात्रभर बकेटमध्ये जो चीक आपण ठेवला होता त्याच्यावरती पाणी जे आलेलं असतं ते पाणी काढून हे चीक बघा असं घट्टसं तयार झालेलं आहे. पाणी उकळलेलं आहे खळखळ, मीठ टाकून आपण पाणी उकळलं. त्याच्यामध्ये आता आपण जे चीक केलेला आहे तयार एकदम बारीक धार करून टाकत आहे. आणि मम्मी एका ठिकाणी बघा व्यवस्थित असं हलवून घेत आहे. बरं, एकच गोष्ट लक्षात ठेवायची की ह्याच्यामध्ये गाठ झाली नाही पाहिजे, म्हणून एकदम उकळत्या पाण्यामध्ये एका व्यक्तीने असं गाळत राहायचं आणि एका व्यक्तीने असं हलवायचं. तर या ठिकाणी चांगला असा दांडा घेतलेला आहे मम्मीने हलवण्यासाठी आणि कंटिन्यू हलवत आहे. बरं, हा काय पाच किलोचा चीक नाही आहे, हा अर्धाच चीक आहे. का माहिती आहे का? कारण आम्ही गव्हाच्या कुरड्यांना दोन प्रकारच्या करत असतो. एक अशा पांढऱ्या कुरड्या, पांढऱ्या शुभ्र ज्या होतात, आणि एक म्हणजे तीळ, तीळ टाकून. तर तिळाच्या कुरड्या पण फार खमंग लागतात. तर जर तुम्हाला तिळाच्या करायच्या असतील ना तर हा पूर्ण चीक ज्यावेळेस तयार होतो ना कुरड्यांचा, तर तो बाहेर म्हणजे असा बाजूला काढायचा आणि त्याच्यामध्ये धुतलेले तीळ घालायचे आणि झालं तुमच्या तिळाच्या कुरड्यांचा चीक तयार. तर अशा प्रकारे बघा एकदम लो फ्लेमवरती चीक चांगल्या प्रकारे मम्मीने हटून घेतलेला आहे. आणि आईने सांगित म्हणजे मम्मीने सांगितलं आहे की हे चीक आहे ना पातेल्याला लागलं नाही पाहिजे आणि बेसिकली ते लागतच नाही कंटिन्यू हलवल्यामुळे. तर एकदम पाच ते सात मिनटं कंटिन्यू हलवल्यानंतर हा चीक आपला तयार होतो. म्हणजे गव्हाच्या कुरड्यांचा चीक जो आहे तो तयार होतो. तो ओळखायचा कसा ते सुद्धा मम्मी सांगत आहे. चीक कच्चा असला तर कुरड्या आपल्या तुटतात, तर ते तुटू नये म्हणून त्याच्यासाठी एक टिप्स आहे, तर ती तुम्ही नक्की पुढे बघा ती कशी आहे ती.
हे बघ. नाही चिटकला हाताला की शिजला. हे बघ.
म्हणजे हाताला चिटकला नाही म्हणजे शिजला.
हां.
चला, आपलं जे मेन काम आहे कुरड्यांचं चीक शिजून झालेलं आहे. आता आपण कुरड्या करायला घेऊया. हे तर सर्वांनाच माहिती कशा करायच्या. आपल्याकडे पितळाचं किंवा कोणताही सोऱ्या असतो ना, त्याच्यामध्ये ते चीक भरायचं आणि पाहिजे तशा प्रकारच्या छोट्या मोठ्या आपण कुरड्या घ्या करायला घ्यायच्या. तर इथे आता मम्मी कुरड्या करतीये, तुम्हाला ते सुद्धा दाखवते.
आणि अजून जितकं गरम गरम तुम्ही कुरड्या करसाल ना तितकं तुम्हाला सोपं जाईल, कारण नंतर ते घट्ट झालं ना तर सोऱ्यामधनं बाहेर पडत नाही. त्यामुळं ना अजिबात टाइमपास न करता पटापट पटापट कुरड्या करायला घ्यायच्या, म्हणजे आपल्याला सोपं पडतं आणि हाताला सुद्धा त्रास होत नाही.